कालकथित दादासाहेब रुपवते यांच्या 99व्या वाढदिवसाच्या आणि जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी भंडारदरा जेतवन या ठिकाणी बुद्ध विहार या सुंदर अशा परिसरामध्ये आजची ही धम्मयात्रा होत आहे. याच्या शेवटच्या या सत्रामध्ये आज व्यासपीठावर उपस्थित असणारे ॲडव्होकेट संघराज रुपवते, तीर्थरूप सुशीलाताई रुपवते, त्याचप्रमाणे उत्कर्षाताई रुपवते, सर्व संपूर्ण रुपवते परिवार, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, मान्य डॉक्टर माधवराव लंकेश्वर, माननीय KB Motghare, माननीय किरण सोनवणे, माननीय शरद तपासे, त्याचप्रमाणे माननीय कदम सर, सर्वच येथे उपस्थित असणारे ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व माझे बंधू आणि भगिनींनो, आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला बाईंनी माहेरची साडी माझ्या अंगावर घातली.
श्री स्वामी समर्थ.
दादासाहेब असताना ते नेहमी आमच्या घरी यायचे आणि मी त्यांना थालीपीठ करायचे नाश्त्याला. तर असं हे नातं आमचं एक खूप ऋणानुबंधाचं असं नातं या ठिकाणी होतं. बाबूजी आणि स्नेहलताई यांचं आणि आमचंही खूप नातं होतं. दर भाऊबीजेला आणि रक्षाबंधनला आमच्या सर्वांच्या भेटी व्हायच्या आणि स्नेहजाताई डॉक्टर सुधीर तांबे यांना राखी बांधायच्या, मी बाबूजींना राखी बांधायचे आणि मला दरवर्षी भाऊबीजेला माहेरची साडी माझ्यासाठी सर्वजण घेऊन यायचे. खरं तर मी माझ्या वडिलांच्या म्हणजे चळवळी, स्वातंत्र्याची चळवळ, कम्युनिझम यामधनं मी घडले गेले आणि ते संस्कार सर्व माझ्यावर झाले. अतिशय अगदी सर्वांबरोबर समानतेनं वागणं हे खरं तर आमच्या कुटुंबाचं, थोरात परिवाराचं मुख्य हे होतं. आणि डॉक्टर सुधीर तांबे यांच्याबरोबर माझा विवाह झाला आणि ते सुद्धा त्याच विचाराचे होते, त्यामुळं मला सुद्धा पुढे काम करण्याची संधी मिळाली. सतत आपल्या समाजासाठी काम करावं असा सतत मनामध्ये असतं आणि रोजचं तेच काम चालू असतं. या ठिकाणी सूर्यकांत शिंदे सर आहेत, त्याचप्रमाणे सोनवणे सर आहेत, हे डॉक्टर तांबे साहेबांचे अतिशय जवळचे मित्र आहेत की ज्यावेळेस डॉक्टर संगमनेर शहरामध्ये आले तेव्हापासून हे सर्व त्यांचे मित्र आहेत आणि प्रत्येक वेळी एकदम खांद्याला खांदा लावून या ठिकाणी सर्वांनी एकमेकाला सहकार्य केलेलं आहे. आणि अशा आजच्या या धम्मयात्रेच्या वेळी मी अनेक वेळेस पूर्वी आलेली आहे. बाईंना आठवतं, बाई तर आज 92 वर्षाच्या झाल्या, कुठल्या ब्युटी पार्लरमध्ये गेल्या नाही तर एवढ्या सुंदर कशा दिसतात आणि पायऱ्या कशा चढतात, काय खातात ते मला बघावं लागेल, त्यांचा आहार कसा आहे.
कमी आहार असेल तर माणूस असं राहतं आणि मग चढू शकतं इकडे तिकडे. खरं तर नेहमी बाईंचं पण आमच्याकडे येणं जाणं होतं, त्यांनाही आमची खूप आठवण येते, आम्हालाही त्यांची खूप आठवण येते. परंतु आज आम्हाला माननीय डॉक्टर सुधीर तांबे यांनी मला हा समताभूषण असा पुरस्कार या ठिकाणी दिला. आत्ताच उत्कर्षाने वाचन केलं, खूप कौतुक माझं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. सतत काम करायला आवडतं आणि आता काही कामही नाही, रिटायर्ड आहे, त्यामुळं सेवानिवृत्त झाल्यामुळे सतत कुठेही गेलं, काम केलं तरी कुणाचं कुठल्याही प्रकारचं बंधन आपल्यावर नसतं आणि म्हणून काम करण्याची संधी आपल्या सर्वांच्या मायेमुळं, प्रेमामुळं मला या ठिकाणी मिळाली. मला या पुरस्काराबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानते. आणि ज्या माझ्या महिला भगिनींनी, माझ्या बंधूंनी सर्व शहरामध्ये असो, तालुक्यामध्ये, सर्वच आपल्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे मला जो इतकं सन्मान या ठिकाणी दिला, हा पुरस्कार मी त्यांनाच या ठिकाणी त्यांच्यासाठीच मी हा पुढे देत आहे असं मी या ठिकाणी सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.